तर आपण त्या ठिकाणी त्याला एक आर्थिक मदत करतोय आणि भविष्यात त्याला शाळेसाठी शालेयोपयोगी वस्तूंची आपण थोडी मदत करतोय आणि जे मुकणं कुटुंब आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक मदतीचं आव्हान केलेलं आहे. ऊन लागतंय का? तुला पाणी आणू का थंड प्यायला? नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं पुनश्च स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्ही वरती थंबनेलमध्ये पाहिलंच असेल की आज आपण ज्या महाराष्ट्राला पूर्ण वेड करून सोडलेला आहे असा हा बोलणारा काळा कावळा, त्याच्या गावी आपण आलेलो आहेत, म्हणजे गारगाव, पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये. वाड्यापासून मोजून आपल्याला 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे गारगाव लागतं आणि गारगावपासून काही थोड्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी असा एक पूर्ण फार्म हाऊस आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. पूर्ण जंगलाच्या परिसरामध्ये हा फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसमध्ये आपण त्या ठिकाणी तो पत्र्याचं एक छोटंसं एक घर दिसतंय, त्याच ठिकाणी आपल्याला तो महाराष्ट्राला संपूर्ण वेड लावलेला असा हा काळ्या कावडा आपण त्याला भेटण्यासाठी आपण जातोय. मित्रांनो, याच्या अगोदर आपण कार्टूनमध्ये पाहिलेत की अनेक पक्षी हे बोलतात, आपण त्यांचं त्या कार्टूनमध्ये त्यांचा संवाद ऐकलेला आहे. पण आता प्रत्यक्ष आपण ह्या ठिकाणी अशा काळ्या कावड्याला भेट देण्यासाठी आलो आहेत की जो प्रत्यक्ष आपल्याशी संवाद साधतो, तो बोलतो, माणसाप्रमाणे तो आपल्याशी संवाद साधतो, बोलतो आणि घरातील व्यक्तींना तो आपल्या त्यांच्या नावाने तो हाकसुद्धा मारतो. अशाच आपण ह्या काळ्या कावड्याला भेटण्यासाठी आपण जातोय आणि समोरच आपण पाहतोय हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी त्या काळ्या कावड्याचं लहानपणापासून संगोपन झालेलं आहे, तेच हे ठिकाण. तर आपण आता तिथं जातोय. याच ठिकाणी ते काळ्या कावड्याचं घर आहे. आपण म्हणतो पक्ष्यांचं घर हे झाडावर असतं, पण ह्या काळ्याचं घर हेच ज्या ठिकाणी आपण आता आलेलो आहेत. तर तिकडून रस्ता आहे मित्रांनो इथं जाण्यासाठी. आपण तिकडनं या ठिकाणी आलोत, इथं रस्ता आहे आणि जास्ती करून तो आपल्याला याच ठिकाणी तो काळे आपल्याला बोलताना याच जागेवरून आपल्याला पाहायला मिळाला आहे. पण आता सध्या या ठिकाणी नाही आहे. तर खूप उन्हाचा तडाखा असल्यामुळे तो सध्या आपल्या त्यांच्या त्या घरी आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण bolnara kavla जे पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये गारगाव या ठिकाणी आपण या जागेवर येऊन पोचलेले आहेत. आणि आपण बघतोय 7 दिवसापासून सतत व्हायरल होणारा हा काळ्या, जे त्यांना घरवाले आपले प्रेमाने त्याला त्याचं नाव काळ्या ठेवलेलं आहे. त्या काळ्या कावड्याच्या आपण प्रत्यक्ष घरी येऊन पोचलेले आहेत. आपण आता याच्या अगोदर बघितलं होतं कार्टूनमध्ये की हे कावडे कार्टूनमध्ये आपण बोलताना प्राण्यांना पक्ष्यांना पाहिलंय, पण हे 8 दिवसापासून जेव्हा आपल्याला प्रत्यक्षात हा व्हिडिओ समजला की कावडा माणसांशी प्रत्यक्ष बोलू शकतो. त्याच्या अगोदर आपण टीव्हीवरती आपण कार्टूनमध्ये पाहिलेत की प्राणी ते एकमेकांशी संवाद साधतात, पण नेमकं आपण प्रत्यक्ष ह्या 8 दिवसापासून सध्या व्हायरल होत असलेला हा काळ्या आपल्याशी प्रत्यक्ष संवाद साधतो, त्यांच्या घरवाल्यांशी तो त्यांच्या नावाने तो हाक देतो आणि त्या हाकेचे सर्वजण त्याचं कौतुक करतात. अशा ज्या काड्याला आपल्या लहानपणापासून हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे असे कुटुंब त्यांनी त्या कावड्यासाठी खूप परिश्रम घेतलेत. आणि जेव्हा तो कावड्याला जेव्हा कंठ फुटला, जेव्हा तो प्रत्यक्ष माणसासारखा बोलू लागला, तेव्हा त्याचं पूर्ण महाराष्ट्रभर त्याचं कौतुक करू लागलेत. पण इथे येऊन प्रत्येक सर्वांनी या ठिकाणी यूट्यूबमध्ये त्याचा व्हिडिओ घेतले, त्याचे सर्वीकडे त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत. पण हे कुटुंब जे आज आपल्या हातावर आपलं पूर्ण उदरनिर्वाह करतं, या कुटुंबासाठी कोणी काही कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. आमचे इथले यूट्यूबर मनीष ठोंबरे, दिनेश भावार्ते आणि प्रत्यक्ष मी या ठिकाणी तो कावडा कसा बोलतो हे पाहण्यासाठी तर आलोच, पण त्या कुटुंबाची अवस्था आम्ही जेव्हा यूट्यूबमध्ये पाहिली तेव्हा आम्हाला पण थोडी दया वाटली की शाळेत शिकणारा विद्यार्थी ज्याला आपण जर थोडीफार आपल्या सहकार्य जर आपण थोडं केलं, त्याला आपण थोडं शाळेसाठी काही दप्तर वगैरे आपण दिलं, काही थोडी आपण त्याला आर्थिक मदत केली, तर निश्चितच तो विद्यार्थी भविष्यात असे अनेक प्राण्यांचा सांभाळ करून त्यांच्याशी तो त्यांचा संवाद करू शकतो आणि प्राण्यांची भाषा आपण त्याच्याकडून तो वधवू शकतो. तर मित्रांनो, एक असं रहस्यमय पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव मला आठवत नाही, पण निश्चितच तुम्हाला मी खाली ते नाव देतो. त्या पुस्तकामध्ये एका स्त्रीला त्या प्राण्यांची पक्षीची भाषा समजायची आणि त्या पक्ष्यांची भाषा समजल्यामुळे तिला एक खूप मोठा खजिनाचा एक शोध लागतो. मित्रांनो, प्राण्यांची भाषा ही आपल्याला समजणं खूप अवघड आहे, पण जो प्राणी आपल्याशी माणसासारखं बोलतो आणि त्या प्राण्यांनी जर आपल्याला काही रहस्य गोष्टी आपल्याला जर सांगत गेला तर निश्चितच वेगळ्या गोष्टीचा नक्कीच आपल्याला शोध लागू शकतो. अशा या आपण गारगावमध्ये आपण या कुटुंबाला भेट देण्यासाठी आलो. कावड्याला पण आपण त्याच्याशी आपण संवाद साधला, त्याच्याशी आपण मस्त गप्पा मारल्यात आणि त्याने सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सुद्धा आपल्याला दिला आहे. तर आपण त्या व्हिडिओमध्ये त्याचा प्रतिसाद आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण या ठिकाणी असलेला एक, तुझं नाव काय बाळा? याचं नाव सरगम आहे. आपण या ठिकाणी याला थोडी एक शाळेसाठी आपण थोडी मदत करणार आहेत आणि ती मदत आपण थोडं त्याचा अध्यापन अजून चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि त्याने त्याला असाच प्राण्यांचा आणि पक्षींचा असाच लढा लागायला पाहिजे आणि त्यांच्या तोंडातून त्याने अनेक प्रकारची भाषा त्याने अवगत करायला पाहिजे. यासाठी आपण त्याला नक्कीच या ठिकाणी प्रेरणा देतो आणि त्याचं पुढील भविष्य हे चांगलं सुखकर होण्यासाठी त्याला आपण थोडीफार त्याला आपण या ठिकाणी थोडी आर्थिक मदत करतोय. घे बाळा, उभा राहा.
तर आपण त्या ठिकाणी त्याला एक आर्थिक मदत करतोय आणि भविष्यात त्याला शाळेसाठी शालेयोपयोगी वस्तूंची आपण थोडी मदत करतोय. नक्कीच त्याने ह्या आमच्या छोट्याशा मदतीचा स्वीकार करून असंच भविष्यात प्राण्यांचं संगोपन करून त्यांच्या तोंडून अशा चांगल्या प्रकारची भाषा त्याने बोलून वधवून घ्यायला पाहिजे, अशीच आपण त्याला शुभेच्छा देतो. पण नक्कीच आपण या ठिकाणी सर्व यूट्यूबर्सना किंवा जे काही लोक येतील त्यांना आपण या ठिकाणी छोटीशी एक विनंती करतो की त्यांनी नक्कीच या ठिकाणी येताना या कुटुंबासाठी, या मुलांसाठी जे शैक्षणिक मदत किंवा थोडी आर्थिक मदत जर त्यांना करता आली तर नक्कीच त्यांनी करावी, जेणेकरून त्यांचं भवितव्य हे नक्कीच उजेडामध्ये होईल. कारण की आज एक छोट्याशा मुक्या प्राण्यामुळे त्यांचं कुटुंबाला आज एवढ्या चर्चेमध्ये आणि एवढं उजेडामध्ये त्यांचं कुटुंब त्या मुक्या प्राण्याने आणलं, पण त्या प्राण्याचं ज्यांनी संगोपन केलं त्या प्राण्यांच्या मालकांना नक्कीच त्याचा काहीतरी त्यांच्या मुलांसाठी काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे. यासाठी नक्कीच आपण थोडीफार या ठिकाणी मदत करायला हवी. नुसतंच आपण या ठिकाणी त्या कावड्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करून तो स्वतःसाठी आपण स्वाभिमान वृत्तीने तो पैसा जमा करतो, पण त्याच्यातला थोडा भाग फुल न फुलाची पाकळी जर आपण या कुटुंबांसाठी मदत म्हणून जाहीर केली तर नक्कीच या कुटुंबांना त्याची मदत होऊ शकते, असंच मी थोडं या चॅनलमार्फत आव्हान करतोय. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कावड्याला बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी येत असते. पण जो तो येतो तो आपला स्वार्थासाठी येतो, पण कोणत्याही प्रकारची त्यांना आर्थिक किंवा कोणत्याही प्रकारची मदत करत नाहीत. आपण या ठिकाणी त्या कावड्याला बघायला पण आलो, पण त्या कुटुंबाची परिस्थिती बघून आपल्याला खूप वाईट वाटलं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी या मुक्या प्राण्यांना बोलतं केलं, त्याचेच एक आपल्याला एक आनंद झाला. आणि यासाठी आपण त्या शाळेतील त्या मुलाला आपण छोटीशी आपण एक आर्थिक मदत आणि छोटं त्याला शालेयोपयोगी साहित्य आपण दिलं, जेणेकरून नक्कीच तो विद्यार्थी भविष्यात अशा प्राण्यांबद्दल सहवासामध्ये राहून तो त्यांच्याशी विविध प्रकारच्या भाषा बोलू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण याच ठिकाणी थांबूया आणि तो कावळा आपल्याशी कशा पद्धतीने बोलला ते सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण कॅच केले. तर बघू आपण नक्कीच.
मसा साईड आले.
काळ्या, तुझं नाव काय आहे?
थांब जरा, मला आठवू दे, विसरलो मी. काय बोलणार होतो मी? गोवा ग्रामीण.
काळ्या, जाऊ आम्ही घरी? नको जाऊ?
हे आठवू घे मला.
काळ्या, तुला भूक लागली का? काळ्या, खोकलून दाखव ना, तुला ठसका लागलाय म्हणे. काळ्या, खाऊ खाणार का? हे काळ्या, खाऊ खाणार? काळ्या, बाबा कुठे गेले?
काड्या परतू कुठे गेलाय? हे काड्या, ऊन लागतंय का तुला? ऊन लागतंय का तुला? पाणी आणू का थंड प्यायला? पाणी आणू थंड प्यायला? हे काड्या,
पूर्ण केलं ज्या
काड्या काका कुठे आहेत? काड्या, हे काड्या काका कुठे आहेत?
बऱ्याच उशीर आपण इथेशी.
अरे वा, काड्या तनू कुठे आहे? काड्या बोल ना आमच्याशी, तनू कुठे आहे? काड्या आई कुठे आहे? आई, आई कुठे आहे? काड्या तुला भूक लागली का? खाऊ खातो का तू? खाऊ खाणार आहे का? पूर्ण बोलून बोलून काड्याला पूर्ण घसा बसलेला आहे. काड्या तुला ठसका लागलाय का?
हा, इथे इथे येतात.
ठसका लागलाय तुला?
इथे इथे बसा तुम्ही.
तर मित्रांनो, आपण इथे येऊन बोलणाऱ्या कावल्याच्या इथे प्रत्यक्ष येऊन भेट देऊन.
काड्या जाऊ का आम्ही घरी? आपण पाहतो मित्रांनो, काड्या आपल्याशी छान प्रकारे त्याने गप्पा मारल्यात आणि मनसोक्तपणे त्याने आपल्याशी एकदम सुसंवाद साधलाय आणि एक स्पष्ट त्याचा जो उच्चार आहे एकदम स्पष्ट आपल्याला या ठिकाणी जाणवतोय आणि त्याची बोलण्याची पद्धतसुद्धा आपल्याला नक्कीच समजून येते. तर बघा आपण पाहतोय तो आम्ही आता जाण्यासाठी सांगतो. त्याची आणि आमची ही जी 15 मिनिटाची जी भेट झाली ते एक आमच्यामध्ये एक लढा निर्माण झाला आणि हाच तो काड्या आमचा कायम आमच्या लक्षात राहून जाईल असा हा काड्या. तर मित्रांनो, हे मुकणे कुटुंब आहे. हे कुटुंब आपल्याला या ठिकाणी एक छोटासा फार्म आहे. या फार्ममध्ये ते देखरेखीचं काम करतात. एक या ठिकाणी पूर्ण टेक केअरचं ते काम करतात आणि ह्या काम करत असताना आपल्या असे मुख्य प्राण्यांचे सुद्धा ते या ठिकाणी अशी जोपासना करतात. आणि आज तो काड्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे, पूर्ण तो सर्वीकडे व्हायरल झालेला आहे, हाच तो काड्या. तर मित्रांनो, आता आपण या काड्याची पूर्ण भेट घेतली आणि त्याच्याशी आपण संवाद साधला आणि जे मुकणं कुटुंब आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक मदतीचं आव्हान केलेलं आहे.
स्वतःच्या वैयक्तिक जीवनावरती आपण आता काही करून घेणार नाही. विश्वास ठेवा.
ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच एक फुल नाही तर फुलची पाकळी या स्वरूपात थोडी आर्थिक म्हणा किंवा वस्तू स्वरूपात म्हणा किंवा शैक्षणिक मदतसुद्धा त्यांना आपण करू शकतात.
जर कोणी परत पैसे टाकला ना, मी स्वतः येईल परत परत पैसे तुम्हाला एवढी काय. अहो, विचार करा, कुठं म्हातारा कुठे आहे आणि हा लोहामध्ये
चला मित्रांनो, आपण आता काड्याची भेट घेतली आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहेत. माझ्यासोबत एकदम उत्कृष्ट असा प्रोफेशनल व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर जय शिंगोळे आणि आपले जबरदस्त असे यूट्यूबर मनीषदादा ठोंबरे. आपण यांच्या नक्की म्हणजे ह्या काळ्याला व्हायरल केलं ते मनीष भाऊ ठोंबरे यांच्या चॅनलनं आणि त्यांच्या चॅनलमार्फतच आपण या ठिकाणी आलो आहेत आणि काड्याची भेट घेतली आणि आपण त्या मुकणे कुटुंबाला एक थोडी एक आर्थिक मदत केली, थोडं शैक्षणिक आपण त्याला त्या बाबूला मदत केली आणि जर आपला प्रतिसाद जर अजून असाच चांगला मिळाला तर नक्कीच आपण या काळ्याला परत भेटू आणि तेव्हा आपण वस्तुरूपानं आपण त्या कुटुंबासाठी आपण भेटवस्तू आणणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या चॅनलला जास्तीत जास्त ह्या काड्याला व्हायरल करा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत येईल आणि आपण या कुटुंबापर्यंत ती मदत पोचू. चला तर लवकरच भेटूया नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.